खूप चांगला चाललं आणि प्रचंड तो तिच्या प्रेमात होता, त्या मुलीच्या.
हं.
तो ज्या घरात राहत होता त्या घरात त्याने पंख्याला दोरी लावून फाशी लावून घेतली. त्याची आत्ताची जी कंडिशन आहे, त्याची आई ऑलरेडी पॅरालाइज होती. पॅरालाइज व्यक्तीला स्वतःचा रक्ताचा मुलगा जर जातोय तर काय वाट वाटलं असेल हा कोणीच विचार करू शकत नाही, कारण ती आई आहे.
हं. हं. हं.
भाऊ गेला, त्याने सुसाईड केला, आत्महत्या केली.
हं.
आणि ती जेव्हा त्याचं सुसाईड झालं त्याच्यानंतर हा जेव्हा एकटा असायचा घरी, त्याला तो त्याच्याशी संभाषण करायचा.
हं. हं, हं.
त्याचा बारका भाऊ ज्याने सुसाईड केला, आत्महत्या केली, तो सारखा त्याला दिसायचा, त्याच्याशी बोलायचा आणि तो त्याच्यासोबत वावरत असायचा.
हं.
म्हणजे आपण बोलू शकतो की जो वारला होता तो ह्याच्याच मध्ये वावरायचा. अतृप्त आत्मा असतो. सुसाईड जेव्हा केलं जातं तर तो आत्मा काय, जो तो बारका भाऊ होता ना, तो त्याला सांगायचा होता, सांगायचा, दादा तू चल माझ्यासोबत चल.
हं.
एवढं एवढी ती भयानक घटना आणि ती माझ्या जिवलग मित्रासोबत झालेली.
नमस्कार सर.
नमस्कार, विनीत विश्वास मोरे.
काय नाव सर आपलं? मोरे.
हा,
ओके. कुठले सर मूळचे आपण?
मी मूळचा आहे रत्नागिरी जिल्हा, संगमेश्वर तालुका, मुक्काम पोस्ट लोवले
लोले.
लोवले.
लोवले.
हा,
ओके, ओके. कसा संपर्क केला सर आपण आम्हाला?
इंस्टाग्रामच्या माध्यमातून.
Instagramवरून.
हा
ओके. धन्यवाद सर संपर्क केल्याबद्दल. काय घटना घडली होती सर आपली?
हा. घटनेबद्दल सांगायचं झालं तर मी त्या घटना सांगायच्या आधी त्या त्या मागची पार्श्वभूमी तुम्हाला सांगू इच्छितो की मी पूर्वी ठाण्याला राहायला होतो.
हं, हं.
आता मी बदलापूरवरून इकडे आलो.
हं. हं, हं.
बदलापूरवरून इकडे मला जवळजवळ दहा वर्ष झाली, पण यापूर्वी मी ठाण्याला वाघे इस्टेट येथे राहत होतो.
हं.
तर तिकडे माझा बालपणीचा मित्र शाळेत होत शाळेत होतो आम्ही एकत्र होतो.
हं.
तो अ मध्ये होता, मी ब मध्ये होता, एवढाच फरक.
हं.
पण तो राहायला एक्झॅक्ट मी जिथे राहायचो त्याच्या समोरच्याच बिल्डिंग मध्ये राहायला होता तो.
हं.
तर आम्ही संप एकत्र खायचो, सगळे मजा मस्ती करायचो, अभ्यास एकमेकाचा शेअर करायचो. असा एवढा जवळचा मित्र, जिवलग मित्र.
जिवलग.
हा, आणि अजून सुद्धा भरपूरसे असे आपले शाळेतले मित्र आहेत माझे की जे संपर्कात आहेत. तसंच हा सुद्धा संपर्कात होता. जरी मी ती जागा जरी सोडली असेल तरी मी त्याच्या संपर्कात होतो.
हं. हं.
आणि मी इकडे येण्यापूर्वी त्याने ती जागा सोडली होती जिथे तो राहायला, ठाण्याला राहायला होता तिकडे.
हं, हं, हं.
तो मुंबईमध्ये राहायचा, चांगल्या एरियामध्ये, आणि तो बिझनेसमॅन, चांगला सक्सेसफुल बिझनेसमॅन.
हं. हं.
आणि त्याचा भाऊ एकदम हुशार, खूप हुशार तो. त्याच्या मी तर म्हणतो माझ्या मित्रापेक्षा त्याचा लहान भाऊ हुशार होता खूप.
हं.
अभ्यासात हुशार असल्यामुळे त्याला चांगली नोकरी मिळाली आणि तो बाहेरगावी असायचा.
हं.
तर घटना अशी की त्याचा जो लहान भाऊ आहे तो तिकडे काम बाहेरगावी असतानाच त्याच्या कामामध्ये एका मुलीशी त्याचं रिलेशन झालं.
हम्म. हम्म.
तर रिलेशन चाललं त्यांचं, खूप चांगलं चाललं आणि प्रचंड तो तिच्या प्रेमात होता त्या मुलीच्या.
हम्म.
पण नंतर काय झालं हे कुणालाच माहित नाही. पण नंतर त्यांचं ब्रेकअप झालं आणि त्या ब्रेकअपचा त्याने स्वतःवर एवढा आघात करून घेतला, कारण एवढा नर्वस झाला तो आणि डिप्रेशन मध्ये गेला.
हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे माझ्या मित्राचा लहान भाऊ तो डिप्रेशन मध्ये गेल्यामुळे त्यांनी डिप्रेशन मध्ये इतका गेला की तो ज्या घरात राहत होता त्या घरात त्याने पंख्याला दोरी लावून फाशी लावून घेतली.
हम्म, हम्म.
आणि मी सांगतो की त्याची आत्ताची जी कंडिशन आहे, त्याची आई ऑलरेडी पॅरालाइज होती. त्यांनी जेव्हा सुसाईड केलं तेव्हा ती पॅरालाइज होती.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे पॅरालाइज व्यक्तीला स्वतःचा रक्ताचा मुलगा जर जातोय तर काय वाट वाटलं असेल हा कोणीच विचार करू शकत नाही, कारण ती आई आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि चौथीत मुलं, मोठा जो मुलगा आहे तो चौथीत असतानाच त्याचे बाबा वारले होते. म्हणजे जबाबदारी किती त्या आईने झेलली होती.
हम्म. हम्म, हम्म.
पण अशा परिस्थितीत सुद्धा त्यांनी, कारण प्रेमात असं बोलतात की प्रेम आंधळं असतं, हा, पण त्याच्यामुळे त्यांनी ते डिप्रेशन मध्ये जाऊन तुम्हाला माहित असेल की सुसाईड करतात.
हो. हम्म.
पण ते सुसाईड झाल्यानंतर जो माझा जिवलग मित्र आहे
हम्म.
तो तो सुद्धा भावाचा आघात होता त्याच्यावर झालेला, म्हणजे दुःख होतं की माझा जवळ भाऊ गेला, त्याने सुसाईड केला, आत्महत्या केली.
हो, बरोबर. हम्म.
आणि ती जेव्हा त्याचं सुसाईड झालं त्याच्यानंतर हा जेव्हा एकटा असायचा घरी, त्याला तो त्याच्याशी संभाषण करायचा.
हम्म. हम्म, हम्म.
त्याचा बारका भाऊ ज्याने सुसाईड केला, आत्महत्या केली, तो सारखा त्याला दिसायचा, त्याच्याशी बोलायचा आणि तो त्याच्यासोबत वावरत असायचा सारखा कंटिन्यू हा, कारण घर एकच, सुसाईड जरी केलं तरी घर तेच होतं.
हम्म. मृत्यूनंतर देखील. हम्म. हम्म, हम्म.
पण एकटा असताना तो त्याच्याशी संभाषण करायचा, पण तो कोणाला सांगायचा नाही बाकी, म्हणजे कारण त्याचं लग्न झालेलं, बायको वगैरे होती, मूलबाळ नव्हता.
हम्म. हम्म.
पण तो जसा वागायचा ना, तो इतर लोकांशी जेव्हा वागायचा तो नॉर्मली जसे आपण वागतोय तसाच वागायचा.
हम्म.
पण एकटा असताना तो लहान भावासारखा वागायचा, त्याच्या लहान भावासारखा प्रत्येक वागणं बोलणं जे होतं ते त्यांनी पूर्ण लहान भावाचं अनुसरण केलं होतं. म्हणजे आपण बोलू शकतो की जो वारला होता तो ह्याच्याच मध्ये वावरायचा, मोठ्या भावामध्ये.
हम्म. अच्छा. हा, हा.
आणि तसंच तो असं जवळजवळ आहे ना एक महिना कंटिन्यू चाललं, कंटिन्यू चालत राहिलं आणि चालतच होतं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ते चालत असताना मला सांगायला खूप हे वाटेल, कारण तो त्याला बोलवायचा, बरोबर, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की लहान भाऊ त्याला बोलवायचा वगैरे.
हम्म.
लहान भाऊ जो होता ना तो त्याशी संभाषण करायचा किंवा बोलत होता, बरोबर.
हम्म. हम्म. हम्म.
तर मग हा सुद्धा डिप्रेशन मध्ये जायला लागला. पण हे डिप्रेशन त्याने बाकीच्यांमध्ये दाखवलं नाही, बाकीच्या लोकांना की बाबा हा मला दिसतोय वगैरे, ही गोष्ट कोणाला सांगितली नाही, लपून ठेवली.
हम्म. हम्म. लपून ठेवली. हम्म.
आणि आता एखादा आपण असं म्हणू शकतो की अतृप्त आत्मा असतो. सुसाईड जेव्हा केलं जातं तेव्हा तो आत्मा काय हे नसतो, अतृप्त असतो.
हम्म. बरोबर.
मग तोच त्याला हा तो त्यालाच हे करायचा, त्यालाच दिसायचा.
आत्महत्या केली. हो.
आणि आणि जो तो बारका भाऊ होता ना तो त्याला सांगायचा होता सांगायचा दादा तू चल माझ्यासोबत चल, घेऊन चल मला, म्हणजे माझ्यासोबत ये तू, कुठे ये काय ये ते त्यांनाच माहित असतं, ते आपण विचार सुद्धा करू शकत नाही.
हम्म. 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 हम्म.
आणि आता मी तुम्हाला सांगतोय ते सांगताना सुद्धा माझ्या अंगावर काटे आलेत, एवढं एवढी ती भयानक घटना आणि ती माझ्या जिवलग मित्रासोबत झालेली.
हम्म. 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 हम्म.
आणि इतकं इतकं जे प्रकरण वाढत गेलं ना की खूपच प्रमाणाच्या बाहेर, त्याचा कोणत्याही प्रकारे इलाजच नव्हता, कारण तो कोणाला सांगायचा नाही, आपल्यामध्येच होता तो.
हम्म. हम्म. हम्म.
घरच्यांना पण समजलं नाही. आणि घरच्यांना जेव्हा त्यांनी सांगितलं तेव्हा वेळ निघून जात होती, वेळ निघून जात होती ती, पण काय करणार.
हम्म. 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 हम्म.
आणि खूप असे उपचार वगैरे नंतर त्या लोकांनी केले, पण उपचार करून सुद्धा त्याचं निदान लागत नव्हतं, काही त्याच्यातून सोल्युशन मिळत नव्हतं. आणि त्या त्याच्यामुळे ह्यानी सुद्धा सुसाईड केलं. आणि जो माझा जिवलग मित्र आहे त्यांनी सुद्धा त्या डिप्रेशन मध्ये सुसाईड केलं, त्याच घरात आणि त्याच ठिकाणी.
हम्म. त्याच घरात.
आणि अजून दुसरी गोष्ट म्हणजे ही जी घटना आहे मी तुम्हाला सांगतोय, त्या एरियामध्ये अशा खूप घटना घडत गेलेल्या आहेत की जो तुमच्या जिवलग असतो तो तुम्हाला बोलवतो आणि तुम्ही देखील तिथे सुसाईड करता.
हम्म. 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 हम्म.
आता हा कोणता प्रकार आहे, तिथे कोणती एनर्जी क्रिएट होते की तिथे हे प्रकरण खूप घडलेले.
हम्म. हम्म. हम्म.
जवळ ही ही जी घटना मी तुम्हाला सांगितली ही जवळजवळ सातवी की आठवी घटना आहे.
हम्म. त्याच्या आधी सात आठ वेगळ्या घडल्या आहेत.
वेगळ्या घटना घडलेल्या आहेत, म्हणजे कुणाचा भाऊ, कुणाचा मित्र.
हम्म. हम्म.
आणि जे सुसाईड करण्याचं प्र, प्र, प्रमाण आहे ते नुसतं फाशी लावण्यापुरतं मर्यादित नसून मोठमोठ्या बिल्डिंग वरून उडी मारण्याचे सुद्धा प्रकार घडलेले आहेत तिकडून.
हम्म. हम्म.
म्हणजे प्रवृत्त केलं जातं की तुम्ही सुसाईड करावं.
हम्म. हम्म. हम्म.
त्याचा काही इलाज निघत नाही का तिथे?
हा, तिथे इलाज कोणत्याही प्रकारे नाही. तिथे कोणतंच आपलं चालत नाही, कोणतीच गोष्ट चालत नाही आपली तिकडे. कारण आणि प्रयत्न खूप केले पण तिकडे कोणाला सोल्युशन मिळाले नाही.
हं, हं.
ह्या घटना तिकडे घडत घडतायत आणि अजूनही घडत असतील असा अंदाज आहे. मी खात्रीपूर्वक सांगू शकत नाही, पण असा अंदाज आहे की तिकडे त्या घटना घडतात. मुंबईमधली गोष्ट आहे ही, मुंबईतल्या चांगल्या एरियातली गोष्ट आहे.
हं, हं, हं.
आणि त्याच्यामुळेच तिकडे भीतीचं वातावरण सुद्धा तयार झालेलं आहे की प्रत्येकाला भीती आहे की आपल्या घरात सुद्धा ह्या गोष्टी होऊ शकतात.
हं, हं, हं.
आता त्याच्यामध्ये कोणती निगेटिव्हिटी काम करते किंवा कोणतं ब्लॅक मॅजिक काम करते हे अजून कोणाला निदान लागलेलं नाहीये.
हं, हं. मग ते जे तांत्रिक मांत्रिकाला दाखवतात ते देखील सर्व फेल जातं का?
सगळं फेल गेलेलं आहे ते. कारण हा जो माझा मित्र आहे त्याला सुद्धा दाखवलेलं, पण तो तेव्हा नॉर्मल असायचा, नॉर्मल राहायचा.
हं. हं.
डॉक्टरकडे जावा, तांत्रिकाकडे जावा, मांत्रिकाकडे जावा किंवा एखादा देवधर्म करणारे लोक आहेत ज्यांच्याकडे ह्या पॉझिटिव्ह शक्ती असतात त्यांच्याकडे गेल्यावर तो आपल्यासारखं नॉर्मली बोलायचा, नॉर्मली वागायचा.
हं, हं.
पण तो एकटेच जेव्हा असायचा एका रूम मध्ये बंद किंवा एकटा असायचा तेव्हा त्याचा भाऊ त्याच्याशी संभाषण करायचा.
हं, हं, हं.
भाऊ म्हणजे ती जी आत्मा आहे त्याच्या भावाची, ती त्याच्याशी संभाषण करायची.
हं.
आणि त्याच आत्म्याने त्याला बोलवून बोलवून प्रवृत्त केलं की तू सुद्धा माझ्यासारखं सुसाईड कर किंवा आत्महत्या कर. त्याच्यामुळेच तो प्रवृत्त झाला ना. घेऊन जा म्हणजे काय, मी जिथे तिथे तू मला घेऊन जा.
हं.
हा कुठे गेलाय सुसाईड करून, गे संपलाय तो.
बरोबर. संपला तो. हां.
मग तो प्रयत्न करणारच ना, मी गेलो तर माझा भाऊ पण माझ्यासोबत यावा. कारण एकटं एकटं त्याला वाटत होतं ना, मी कसा एकटा हे करणार.
हं, हं, हं.
मग त्याच्यामुळे ह्यांनी सुद्धा आपल्या भावाला नेलं.
मग आता त्यांची आई?
आई त्यांची त्यांच्या मुलीकडे आहे आणि पॅरालाइज आहे.
अच्छा. अजून. हां, हां.
हा अजूनही. आणि ह्या जेव्हा घटना घडल्या तेव्हा सुद्धा ती पॅरालाइजच होती.
हं. हं.
मी नाव सांगत नाही, पण त्यांना एक बहीण, त्या दोघांच्या मागे बहीण आहे.
हं, हं.
बहीण तर खूप डिप्रेशन मध्ये गेली, खूप दुःख झालं बहिणीला त्या गोष्टीचं.
होणारच ना आता दोन दोन भावांनी आत्महत्या केली आहे.
हा, आणि त्यात भई आई अशी, आईला किती दुःख झालं असेल ह्या गोष्टीचं.
<clears throat> हं, हं. हं.
आणि फ्री माइंडेड दोघंही, म्हणजे जी मुलं होती दोघंही फ्री माइंडेड.
हं, हं.
आणि हा मोठा भाऊ तर एकदम बिंदास्त, म्हणजे तो कोणाला शाळेपासूनच तो बिंदास होता.
हं, हं, हं.
कारण आपल्याला माहिती आहे माझ्यापेक्षा बिंदास होता तो, कशाला घाबरायचं नाही, काय नाही, मजा मस्ती सगळं.
हं.
आणि एवढा फ्री माइंडेड मुलगा असं करू शकतो हे स्वप्नात सुद्धा वाटलं नाही.
ते जे तुमचे दोन्ही मित्र होते, त्यांनी आत्महत्येच्या आधी तुमच्याशी काही संपर्क वगैरे केला होता का?
हा,
म्हणजे तुमच्या संपर्कात होते पण?
संपर्कात होते ते, आम्ही बोलायचो.
हं. हं.
इव्हन मी तुम्हाला सांगतो की ही गोष्ट घडण्याआधी माझं दोन ते चार महिन्यापूर्वी त्याच्याशी बोलणं झालं होतं कामाच्या निमित्ताने.
हं, हं, हं.
कामाच्या निमित्ताने बोलणं झालं होतं, माझं काम होतं त्याच्याकडे, त्याच्यामुळं त्याच्याबद्दल मी विचारणा केली.
हं. हं.
तेव्हा मला कोणत्याही प्रकारे वाटलं नाही की ही गोष्ट घडू शकते.
हं.
पण ही गोष्ट घडण्यामागे पण कसं, हा भाऊ डिप्रेशन मध्ये गेला, बारका भाऊ, त्यामुळे ह्याने असं केलं, नाही तर हा ह्याने केलंच नसतं, कारण हा तो त्या माइंडचा नव्हता आणि खूप बिंदास मुलगा होता.
हं, हं. हं. तुम्ही म्हणालात तुम्ही रत्नागिरी कोकण भागातले आहात.
हा,
तिकडे देखील असे प्रकार खूप चालतात.
हो हो, तिकडे सुद्धा हे प्रकार चालतात, खूप ठिकाणी चालतात.
हं.
पहिल्यापेक्षा पहिले जे प्रकार होते ना ते आता नाही चालत.
हं, हं.
पहिले खूप चालायचे प्रकार आहे.
पहिलेचे प्रकार म्हणजे?
पहिल्यामध्ये आता तुम्हाला माहित असेल की कोकणामध्ये करणी वगैरे जे असतात, हा हा, तर ते म्हणजे प्रसिद्ध म्हणजे असं बोलू शकत नाही की एखादा माणूस हे करतोय तर त्याला आपण कसं काय थांबवू शकतो.
हां, प्रसिद्ध आहे तिकडे. हां.
मग ह्या ब्लॅक मॅजिक, एक ब्लॅक मॅजिकचा प्रकार तो, की आपण कोणाबद्दल हे करायचं आणि त्याला इवन असं केलं जातं की तुम्ही तुमचा जो वंश आहे तो सुद्धा वाढू शकणार नाही, तुमची पिढीच वाढणार नाही, असं सुद्धा करण्याचे प्रकार पहिले चालायचे.
हं. हं, हं. हं, हं, हं. हं. एवढं?
पण आता लोक सुशिक्षित झाल्यामुळे हे प्रकार कमी आहेत. पण अजूनही कोकण त्याच्यासाठी हे आहे, म्हणजे कोकणात तर निसर्ग तर आहे, सगळ्या गोष्टी आहेत, पण ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या सुद्धा कोकणात आहेत, पण आता कमी आहेत खूप प्रमाणात.
हं. हं, हं, हं. हं.
म्हणजे आपण असं बोलू शकतो की एक टक्का आहे.
हं, हं. हं.
पहिला नव्याण्णव टक्के होता, तो नव्याण्णव टक्केचा आकडा एक टक्क्यावर आलेला आहे.
हं. हं. तिकडची काही घटना सांगण्याजोगी आहे का तुमच्याकडे? कारण तुम्ही त्या भागातून आलेले आहात.
अं, हा हा तिकडची एक घटना आहे, ती मी तुम्हाला सांगू इच्छितो
हं, हं. हं, हं.
की ती माझ्यासोबत नाही, पण मी सुद्धा एक चॅनल चालवतो.
हं, हं.
तर आपला माणूस व्ही एम V M हो हो मराठी भाषेत.
काय नाव आपल्या चॅनलचं? आपला माणूस. Marathi भाषेत आहे का? आपला माणूस व्ही एम म्हणून यांचं देखील एक चॅनल आहे. अच्छा. मग त्या निमित्ताने गेले होते का तुम्ही?
नाही, त्या निमित्ताने नाही, माझ्या स्वतःच्या सबस्क्रायबर सोबत घडलेली घटना आहे.
अच्छा.
हा, ती मी तुम्हाला सांगू शकतो की माझे जे सबस्क्रायबर आहेत ते मोठे बिझनेसमॅन आहेत, महिला आहेत त्या, आणि त्या शेतकरी आहेत.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं. हं. हं.
ऍग्रिकल्चरमध्ये त्यांनी पीएचडी केलेली आहे.
अच्छा.
हा, आणि त्या गोव्यात वेगवेगळ्या कामानिमित्ताने जात असतात, दुबईला वगैरे त्यांचे फार्म चालतात.
हं, हं, हं. हं, हं, हं.
तर ते तिकडेच त्यांच्या गावी, गावाचं नाव एक्झॅक्टली आपल्याला सांगू शकत नाही मी, पण ते जागा बघायला गेले होते.
हं, हं, हं. हं.
हम्म.
हं, हं.
जागा बघायला गेले होते तर काय झालं, ती एक जागा बघायला जे ज्यांच्याकडे थांबणार होते, कारण जो व्यक्ती त्यांना जागा दाखवणार तो तिकडे असणारच ना, त्याचं घर होतं तिकडे.
हं, हं. बरोबर.
आणि रात्रीची वेळ, रात्रीची वेळ म्हणजे साधारण त्या बिंदास आहेत, बिझनेसमॅन असल्यामुळे एकुलते एक त्यांची दोन मुलं अब्रॉडला असतात, एकुलते एक असल्यामुळे ते जागा बघायला गेले रात्री.
हं. हं.
त्यांनी विचार नाही केला, आधी बघितलं की रिक्षा मिळते का.
हं. हं.
खूप रिक्षावाल्यांना विचारलं तर रिक्षावाले बोलले की आम्ही इथे तुम्हाला सोडणारच नाही, कारण रिक्षावाल्यांना माहित होतं प्रकरण काय आहे.
हं. हं, हं, हं. की काय प्रकरण आहे. हं.
पण ह्यांना काय माहिती, ह्यांना वाटलं रिक्षावाले कंटाळा करतायत.
हं.
मग ह्यांनी ह्यांची दोन चाकी स्कूटी घेतली आणि ती घेतली आणि ते त्यांच्या मार्गाला गेल्या.
हं. एकट्याच.
हा, एकट्याच. पण ते ज्या लोकेशनला जाणार होत्या, ज्या लोकेशनला त्या जाणार होत्या त्या लोकेशनच्या जाता जाता वाटेमध्ये त्यांना एक बाबा भेटले, म्हणजे म्हातारे वयस्कर फॅमिलीवाल्या, म्हणजे त्यांना एक मुलगा, एक सून, त्यांची दोन नातवंड, एक नात नात असे त्यांना एक व्यक्ती भेटले.
हं, हं. हं. हं, हं. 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 हं, हं.
तर त्यांनी त्यांच्याकडे लिफ्ट मागितली की मला ह्या ह्या गावात सोड, तू या घरात सोड.
हं.
ह्या घरात जेव्हा सोड, त्यांनी बसवलं मागे, त्या बाबांना त्यांच्या मागे बसवलं आणि ते पुढे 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 गेले आणि त्यांना त्या बाबांना ज्या लोकेशनला जायचं होतं, ज्या गावात जायचं, ज्या घराच्या ठिकाणी जायचं होतं तिथे सोडलं.
हं. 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 हं.
त्यांची नात बाहेर आली आणि त्या ताईंना बोलली की तुम्हाला चहा पाहिजे का?
हं.
तर ते बोलल्या नको नको, खूप वेळ झाले, लेट झाले, मी आता ज्यांनी मला बोलवलं मी त्यांच्याकडे जाते.
हं. हं.
मग त्या त्यांच्याकडे गेल्या.
हं.
त्यांच्याकडे गेल्यानंतर ते जे व्यक्ती होते, जे ओनर होते, त्यांनी सांगितलं कृपया करून तू ह्या वेळेला आहे ना, मुलीसारखी आहेत त्यांना, तू आज आज जाऊच नको, तू तुझ्या स्वतःच्या गावी, आज माझ्याकडेच थांब, तू जाऊच नको.
हं. हं. हं, हं.
आणि तिला सांगितलं तू पहिली बाहेर जा.
हं.
बाहेर गेल्यावर तिच्या अंगावरून मीठ मोहरी काढली आणि घरात घेतलं.
हं. मीठ ओवाळलं.
हा, म्हणजे कोण बाहेरून आलं की करतात ना तसं.
हं, हं, हं.
आणि घरात घेतलं परत आणि सांगितलं जेव वगैरे पोट भरून, पाणी पी आणि झोपून जा.
हं. हं. हं.
तिने सारखं विचारलं तुम्ही असं का बोलतात? ते बोलले आज मी तुला रात्री काहीच सांगणार नाही.
हं, हं. हं.
सकाळ झाली, मग ती तिच्या गावी जायला निघाली. पण गावी त्या घरातून सगळं तिचं आटपल्यानंतर, जागेबिगेचा विषयच होता तो आटपल्यानंतर तिला राहावे ना त्या व्यक्तीला की असं का, असं हे का बोलले की तू जाऊ नकोस वगैरे.
हं, हं. हं, हं, हं. हं. त्यांना जाणून घ्यायचं होतं.
हा, तर त्यांनी काय सांगितलं, तुला ज्या बाबांनी सांगितलं की ह्या घरात जवळ सोड मला, त्यांची पूर्ण फॅमिली ऍक्सिडेंट मध्ये वारली आहे.
हं. हं, हं, हं.
हम्म.
त्यातलं कोणच व्यक्ती हयात नाहीये.
हम्म.
इवन ते बाबा सुद्धा. फक्त त्यांचं घर जागेवर आहे, पण ते घर नावाला आहे, पण त्या घरातले ज्या व्यक्ती आहेत त्यांचं ऑलरेडी ऍक्सिडेंट झालंय, पण ते वावरतायत माणसासारखे.
हम्म, हम्म. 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 हम्म.
म्हणजे ह्या मॅडम आहेत त्यांच्या मागे कोण बसलं होतं?
ते बाबा तर मुळात नव्हतेच तिथे.
हा, म्हणजे एक आपण हे बोलू शकतो की एक वेगळी शक्ती किंवा आत्मा ह्या ह्या प्रकारचा.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. त्या प्रकारातलं, बरोबर.
हा, अतृप्त पण पण त्याने कोणत्याही प्रकारची त्यांना इजा नाही केली.
हम्म. हम्म.
नॉर्मल माणस म्हणजे त्यांचा अनुभव आहे, ते बोलतात की त्यांनी मला कोणत्याही प्रकारची इजा नाही केली, त्यांनी नॉर्मलच जसं आपण वागतो तसंच वागले आणि तसंच आम्हाला सोडलं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पण ही जर घटना त्यात एवढं स्ट्रॉंग आहे म्हणून त्यांना काय वाटलं नाही.
हम्म. हम्म.
पण खरंच ह्या गोष्टी कोकणात घडत असतात वेगवेगळ्या ठिकाणी.
ते असं म्हणतात की घाबरल्यावर ते मारतात आपल्याला, जी शक्ती आहे. आता जसं त्या काकू जर घाबरल्या असत्या तर नुकसान केलं असतं ना त्यांनी.
हा हा हम्म ती नुकसान शक्तीचं पण कसं आहे माहितीये, ती जी शक्ती असते निगेटिव्ह पॉझिटिव्ह त्यांच्यामध्ये पण फरक आहे.
हम्म, हम्म, हम्म.
वेगळं म्हणजे त्यांच्यात काही चुकीच्या लोक पण असतात, म्हणजे ज्या शक्ती ज्या असतात त्या चुकीच्या सुद्धा असतात, ज्याला आपण निगेटिव्हिटी बोलतो.
हम्म. हम्म. हम्म, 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 हम्म.
निगेटिव्हिटी आहे हे लोक तुम्हाला त्रासच देणार, ते त्रासच देणार.
हम्म.
म्हणजे ऑलरेडी चांगले आहेत ते तुम्हाला त्रास देणार नाही. किंवा आपण जर चांगलं लोकांचं कर्म करतो, आपले जर कर्म चांगले आहेत आणि आपल्यासोबत जर पॉझिटिव्ह वाईब्स आहेत तर ह्या वाईट शक्ती आपल्याला कधीच त्रास देऊ शकत नाहीत.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आता मी मगाशी तुम्हाला एक गोष्ट सांगितली की तो जवळचा होता मित्र, तो त्याला दिसायचा.
हम्म. हम्म. हम्म.
पण हा माझा जो मित्र होता जीवलग, तो ह्या गोष्टी कोणत्याच करत नसेल मे बी हा जास्त, त्याच्यामुळे ही घटना घडली, नाहीतर ही घटना वाचली असती, त्याने सुसाईड केलं नसतं.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
किंवा दुसरी गोष्ट, त्यांनी जर आमच्याशी संभाषण केलं असतं,
हम्म, हम्म. तुम्ही तर मित्र होते.
हो आम्ही मित्र होते, एखादा कॉल लावून की बाबा आम्ही ह्या मी ह्याच्या ह्याच्यात आहे, तर आपण त्याच्यातून काहीतरी मार्ग तोडगा काढण्याचा प्रयत्न केला असता.
हम्म. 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 हम्म, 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 हम्म.
पण असं कोणत्याच प्रकारे झालं नाही. त्यामुळे आम्ही मी इवन अजून सुद्धा मला दुःख होतं की एवढा चांगला आमच्या समोरचा असणारा मित्र आम्ही गमावला, कारण त्यांनी त्याच्यासोबत जी घटना घडत होती ती त्यांनी सांगितली नाही.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
त्याचा भाऊ त्याला मरणानंतर जर दिसतोय तर ही किती गोष्ट मोठी गोष्ट आहे, आणि ही गोष्ट त्यांनी लपवली.
मोठी गोष्ट आहे ना. हम्म.
त्यांना वाटलं असेल कोण विश्वास ठेवेल की नाही आपल्यावर.
हा, असं सुद्धा असतं.
लोकं सहसा विश्वास ठेवत नाहीत ना.
हा हा लोक विश्वास ठेवत नाहीत, पण ह्या गोष्टी आहेत.
हं. हं.
जसे निगेटिव्ह आहे तसे पॉझिटिव्ह पण आहेत.
हं.
पण आजकाल निगेटिव्ह पण भरपूर ठिकाणी वाढत गेलेले आहे.
हं.
त्याच्यामुळेच ह्या गोष्टी प्रत्येकासोबत घडत असतात. पण काही जण सांगतात, काही जण सांगत नाहीत. आता जसं मी तुमच्यासोबत आपला एक्सपिरियन्स शेअर केलाय, मी तसं प्रत्येक जण सांगेलच याची शाश्वती नाही.
हं. हं. तुम्ही खुलून बोलले. हं. हं. पण त्यांनी अनुभवलेलं असतं.
अनुभवलेलं असतं, पण ते सांगायला मागत नाहीत, असं आहे.
हं. हं.
आणि तुम्ही आता मागाशी बोलले की कोकणात ह्या गोष्टी होतात का अजून पण, तर कोकणात अशा खूप गोष्टी होतात
हं, हं. हं.
काही. आणि त्या गोष्टी ज्या आहेत ना, त्या गोष्टी ज्यांच्यासोबत झालेल्या आहेत ती माणसं सध्या हयात नाहीयेत.
हं, हं. हं.
म्हणजे वयामानाने
हां. मृत्यू झाला तर.
मृत्युमुखी मृत्यू झालेले आहेत, पण त्यांच्यासोबत ह्या घटना घडलेल्या आहेत आणि खूप वेळा घडलेल्या आहेत.
हं, हं. हं, हं, हं.
फक्त इतकंच सांगी त्यांनी जेव्हा सांगितलं तेव्हा आम्ही कदाचित लहान असू आणि त्यांनी नसेल सांगितलं, ते त्यांच्यावरून राहून गेलं.
हं. हं, हं. हं.
पण ह्या गोष्टी होत असतात. आणि कोकणातच काय, वेगवेगळ्या ठिकाणी ह्या गोष्टी घडतच असतात.
हं. हं.
फक्त इतकंच की आपण बोलून दाखवत नाहीत, आपले एक्सपिरियन्स शेअर करत नाही.
हं.
पण मी तुम्हाला धन्यवाद देतो की तुम्ही आमचा एक्सपिरियन्स आपल्या चॅनलवर सांगण्यासाठी आम्हाला इन्व्हाइट केलं.
हं.
आम्ही तुम्हाला संपर्क केला, त्यामुळेच तुम्ही आम्हाला इन्व्हाइट केलं आणि आम्ही तुम्हाला एक्सपिरियन्स सांगितला आमच्याबद्दलचा.
नक्कीच, नक्कीच. आम्ही देखील तुम्हाला धन्यवाद व्यक्त करतो. आपण बेधडकपणे अनुभव सांगत आहात.
हा, आणि अजून खूप साऱ्या गोष्टी आहेत सांगण्यासारख्या, त्या आपण प्रयत्न करूया की पुढचा देखील एखादा पॉडकास्ट जर आपला झाला तर अजून एखादी चांगली गोष्ट किंवा चांगली असं नाही पण अनुभव हा मला तुम्हाला शेअर करायला आवडेल.
हं. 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 हं, हं. हं, हं. हं, हं, हं. नक्कीच, नक्कीच. आम्ही देखील तुम्हाला नक्कीच पुन्हा बोलवू.
हम्म.
धन्यवाद आपण आलात आणि आम्हाला वेळ दिलात त्याबद्दल.
हम्म.